सकाळ शकार सकाळी मी एक ट्विट पाहिलं ते ट्विट होतं सी एम ओ महाराष्ट्र या अधिकृत हँडलकडून केलं गेलेलं स्क्रीनवर दाखवतोय वाचून झालं की ते शोधायला जाऊ नका त्या हँडलवर कारण ते पुढच्या तीन तासांनी डिलीट केलं गेलं आहे उशिरा का होईना शहाणपण सुचलं आणि ट्विट डिलीट झालं कारण सी एम ओ हे ट्विटर हँडल म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाचं ट्विटर हँडल आहे आता हे अनावधानानं वगैरे झालेलं असेल असं समजून चालू आहे आपण पण हे अनावधान नेमकं कोणाचं यावर विचार व्हायला हवा आधी मी माझ्या या ट्विटरवरचा नेमका आक्षेप काय आहे ते सांगतो राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्रजी हेच या राज्याच्या गृहमंत्री आहेत त्यांच्या गृह खात्याच्या छोट्या मोठ्या कामगिरींवर विरोधकांचं फार बारकाईन लक्ष असतं काही खुट्ट वाजलं की विरोधक प्रचंड टीका करतात पण देवेंद्रजी हे फार बारकाईनं राज्यातल्या गुन्हेगारी आणि समाजविघातक शक्तींवर लक्ष ठेवून असतात त्यांची कार्यशैली थोडीशी वेगळी आहे सगळ्यांच्या कुंडल्या गोळा करण्याचा त्यांना छंद आहे जसजसा पापाचा घडा भरत जातो तसतसं त्या घड्यावर प्रहार केला जातो एक एक कुंडली बाहेर निघते राज्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत देवेंद्रजींचं खास लक्ष हे नक्षली कारवायांवर होतं म्हणजे नक्षल्यांवर असतं हो अगदी राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत शेहेचाळीस नक्षली गट सहभागी झाले तर देवेंद्रजींच्या नजरेतून सुटलं नव्हतं हो त्यांचं तसं एक विधानही आहे त्या शेहेचाळीस नक्षल गटांचा सातत्यानं माग काढला जातोय आणि परिणामस्वरूप जेरीला आलेले असंख्य नक्षलवादी सरेंडर होत आहेत काही ना अटका होत आहेत जंगलात चकमकी झडत आहेत एन्काउंटर्स होत आहेत नक्षल्यांचे मुडदे पाडले जात आहेत मग असं असताना हे जे ट्विट केलं गेलं होतं आणि जे जवळपास तीन तास त्या हँडलवर होतं नंतर हटवलं आहे त्या ट्विटमध्ये काय लिहिलंय कोण आहेत त्या ट्विटमधले कलाकार यावर आपण नजर टाकली पाहिजे ट्विट आहे सीएमओ महाराष्ट्र या अधिकृत ट्विटर हँडलवरून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त आमदार गोपीचंद पडळकर निर्मित गीतकार शीतल साठे आणि सचिन माळी लिखित तसेच गायक रामचंद्र उगले आणि शीतल साठे यांनी स्वरबद्ध केलेले गाथा होळकर शाहीची हे स्फूर्तिदायी गीत आणि खाली तो त्या गाण्याचा व्हिडिओ टाकलेला आहे देवेंद्र फडणवीस गोपीचंद पडळकर महाराष्ट्रा देवेंद्र फडणवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असे हॅशटॅग्स आहेत त्याला त्या ट्विटला आता या ट्विटवर मला आक्षेप असण्याचं कारण काय ते मी तुम्हाला सविस्तर सांगतो तु। मित्रो नमस्कार मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनेल आकार डी जी नाईन तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो दाखवतो फोटोत दिसणारी तरुणी कोण तर नाव आहे शीतल साठे तुम्हालाही कुतूहल असेल की शीतल साठे कोण तर चॅट जी पी टीला विचारा रिझल्ट जो काही येईल तो काहीसा असा असेल शीतल साठे जन्म पाच मार्च एकोणीसशे शहाऐंशी या एक मराठी लोककलाकार गायिका शाहीर कवयित्री आणि आंबेडकरी चळवळीतील आहेत त्या दोन हजारच्या दशकात महाराष्ट्रातील कबीर कलामंच या कला पथकाच्या प्रमुख कलाकार होत्या कबीर कलामंच नेमका कोणत्या ॲक्टिव्हिटीशी जोडला गेलेला आहे याबद्दल मी इथं काही वक्तव्य करणं उचित ठरणार नाही तुमचं तुम्ही शोधून घ्या नाहीतर चॅट जी पी टी आहेच त्याचा वापर करा सगळं काही तुमच्या समोर असं स्वच्छ पाण्यासारखं नितळ नजरेस पडेल आता ह्या शीतल साठे ज्या आहेत त्या दलित वंचित आणि शोषित लोकांच्या व्यथा व प्रश्न शाहिरीच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून लोकांसमोर मांडत आहेत असं चॅट जे पी टीने लिहून दिलं आहे भांडवलदारांविरोधात त्या आवाज उठवतात या देशात लोकशाही आहे भांडवलदार कुठून आले आणि भांडवलदारांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना त्या कम्युनिटीला काय म्हणतात मी काही बोलणार नाही तुम्ही चॅट जे पी टीला विचारा तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल त्यांचा जन्म पुण्याच्या कासेवाडी नावाच्या दलित वस्तीत झाला त्यांनी पुण्यातील कर्वेनगरच्या सिद्धिविनायक कॉलेजमधून समाजशास्त्रात एम ए केलेलं आहे नऊ मे दोन हजार पाच रोजी त्यांचं लग्न सचिन माळी यांच्याशी झाले सचिन माळी कोण पुन्हा गुगल करा किंवा चॅट जी पी टीला विचारा शीतल साठे आणि त्यांचे पती सचिन माळी हे आता नवयान महाजलसा या गटासोबत काम करतात तर जलसा हा काय प्रकार असतो आता मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही गुगलला विचारा तर जलसा ह्याचा उल्लेख जर कुठे झाला असेल अगदी अलीकडच्या काळात तर तो तुम्हाला आठवत असेल एकतीस डिसेंबर होती तारीख पुण्यातल्या शनिवार वाड्यासमोर एल्गार परिषद भरली होती त्या एल्गार परिषदेमध्ये हा जलसा सादर झाला होता आणि त्या जलसात जी काही स्फूर्ती गीतं जी सादर केली गेली ती सादर करायला हीच मंडळी होती आणि मग त्यानंतर पुढच्या पुढच्याच दिवशी दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रात एक मोठी दंगल घडली कोरेगाव भीमा दंगल असं तिचं नाव तिथे काय झालं कशामुळे दंगल भडकली त्यात कोण सहभागी होतं कोणाला अटका झाल्या कोणाच्या नावाची वॉरंट्स निघाली कोणाला अजूनही लोक त्या दंगलीसाठी जबाबदार धरतात हा सगळा इतिहास आहे तो पुन्हा पुन्हा ओघळण्यात काही अर्थ नाही तर कसं आहे की या शीतल साठे आणि त्यांचे पती सचिन माळी हे आता काय काय करतात तर नवयान महाजलसायान गटासोबत त्या काम करतात हा गट हा महाजलसा जो आहे तो यांचाच आहे हे गाणं बजावणं याच्यातून त्यांना जे काही साध्य करायचं आहे किंवा त्यांना जो काही संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे ते काम हे मंडळी करत असतात याआधी ते कबीर कला मंचशी संबंधित होते असं गुगलमध्ये उल्लेख आहे गुगलमध्ये जी माहिती आहे चॅट जी पी टीला विचारलं तर तरी तेही सांगतील तुम्हाला जय भीम कॉम्रेड या माहितीपटामुळे त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली आता जय भीम कॉम्रेड हा जो काही ही काही शॉर्ट फिल्म होती तीही तुम्हाला जर बघावीशी वाटली तर माझ्या ह्या व्हिडिओनंतर तीही बघा आणि मग तुम्ही तुमचाच डोकं चालवून या सगळ्या गोष्टींवरती गांभीर्यानं विचार करा मे दोन हजार अकरामध्ये हो कथित नक्षलवादाच्या आरोपाखाली महाराष्ट्र ए टी एसनं यांच्यावर खटला दाखल केला होता या नवरा बायकोवर आणि त्यामुळे त्यांना काही काळ भूमिगत व्हावं लागलं होतं त्यांना नंतर अटक झाली परंतु नंतर माणुसकीच्या आधारावर त्यांना जामीन मिळाला आधी शीतल साठेंना मिळाला नंतर सचिन माळीला मिळाला त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये हो शीतल साठे यांना पद्मश्री दया पवार स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे इथवर सगळं ठीक आहे पण यातल्या एका ओळीवर जरा थांबून विचार केला पाहिजे तो म्हणजे मे दोन हजार अकरामध्ये कथित नक्षलवादाच्या आरोपाखाली महाराष्ट्र ए टी एसने यांच्यावर खटला दाखल केल्यामुळे त्यांना काही काळ भूमिगत राहावं लागलं होतं त्यांना अटक झाली होती परंतु नंतर माणुसकीच्या आधारावर जामीन मिळाला जसं सांगितलं माणुसकीच्या आधारावर जामीन म्हणजे शीतल साठे या तेव्हा गरोदर होत्या म्हणून मेहरबान कोर्टानं त्यांना जामीन दिला मेडिकल जी काही कंडिशन असते त्या कंडिशन्सवर सचिन माळी आणि शीतल साठे यांचा महाराष्ट्रातल्या ग्रुप ग्रुपसोबत असणारा जो काही संबंध आहे तो यापूर्वीच उघडकीस आलेला आहे शीतल साठे आणि सचिन माळी यांना कोर्टानं निर्दोष सोडले का ते या सगळ्या नक्षलवादाच्या आरोपातून निर्दोष मुक्त झालेले आहेत का की त्यांनी आपण अर्बन नक्षली आहोत हे मान्य करून सरकार पुढे शरणागती पत्करलेली आहे का यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर होय असं नाहीये मग नेमक्या याच सोकळ लोककलाकारांना घेऊन सरकारमधला सत्ताधारी पक्षाचा एक आमदार पुण्यश्लोक देवींच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त गीत कसं काय बनवतो बनवलं तर बनवलं या, या गीताची माहिती देणारं ट्विट थेट सीओमओ महाराष्ट्र या ट्विटर हँडलवरून कसं काय प्रकाशित करतो मित्रो भीमा कोरेगावची दंगल असो की त्या आधीचा तो जलसा एल्गार परिषद या सगळ्यांवर बारकाईने लक्ष ठेवणाऱ्या देवेंद्रजींच्या ट्विटर हँडलवरून किंबवन ऍज अ सी एम फडणवीसांच्या कार्यालयातून असं ट्विट केलं जाणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं राज्यातल्या भाजपला आता सशक्त असा शत्रू उरलेला नाहीये सगळे नामोहरम झालेले आहेत आणि त्यामुळं भाजपमधलेच काही लोक स्वतःच्या कर्मानं पक्षाला अडचणीत आणायला निघालेले आहेत असं दिसतंय ऊर्जा विचारांच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना निव्वळ ते टीम देवेंद्रमध्ये नाहीयेत किंवा ते तसे टीम देवेंद्र म्हणून गणले जात नाहीत म्हणून त्रास देणं किंवा त्यांना नामोहरम करणं अरे शत्रू तर तुमचे संपले तुमच्या मित्रांनाही संपवायला निघालात तुम्ही असा अनाठाई प्रकार सुरू आहे आता या ट्वीट पुरता विचार करायचा तर यात मला माननीय मुख्यमंत्र्यांची प्रतिमा बिघडवण्याचा एक केविलवाना प्रयत्न झालेला दिसतोय तो कोणीतरी जाणीवपूर्वक केला होता का की अनावधानाने झालंय चुकीने झालंय कारण हे ट्विट अपलोड करणारे जे बस लोक बसलेले असतात त्यांची अक्कल किती त्यांना बुद्धी किती त्यांचा अभ्यास किती याचाही विचार व्हायला हवा की नुसते टेंडर्स मिळालेत कामं मिळालीत सोशल मीडिया एजन्सी चालवण्याची म्हणून कुठलंही ट्विट आलं कुठलंही कुणी मेसेज पाठवला आणि ते सीएमओ महाराष्ट्रवरून टाकायचं काहीतरी जाण्याची तरी, तरी मनाची काय म्हणतात ना ती बाळगा आपली अक्कल कुठे घाण ठेवली आहे याचा जरा विचार करा आपण तुम कारण तुम्ही कलाकार आहात तुम्ही जे काही करता कीबोर्ड बडवे ज्यांना म्हणतात त्यांचं काम कीबोर्ड बडवणं तो आलेला मजकूर टाईप करणं आणि तो अपलोड करणं एवढंच असतं पण त्याने बदनामी कुणाची होते तर सीएमओ महाराष्ट्र हे हँडल जे आहे त्याला वजन आहे त्याला एक गरिमा आहे त्याची सामान्य जनता त्या हँडलकडे आदरानं बघत असतं ते त्यांच्यासाठी ते एक न्यायालय आहे त्या न्यायालयात ते, ते आपली गाराणी मांडत असतात तिथून आलेल्या प्रत्येक ट्विटला ते एका शासकीय आदेशाप्रमाणे ट्रीट करत असतात मग असं असताना तुम्ही अशा नक्षल्यांच्या कार्यक्रमांची किंवा के त्यांनी केलेल्या कुठल्या तरी गाण्याचे ट्विट्स कोण कुणाशी संबंधित आहेत याचा जरा तरी विचार करणं गरजेचं होतं तो केलेला नाहीये आणि त्या परिस्थितीत अशा पद्धती ट्विट जर सीएमओ महाराष्ट्रावरून होत असतील कठीण आहे आता कोणी जाणीवपूर्वक केलंय की के अनावधानाने हा जो प्रश्न आहे हे शोधणं रंजक ठरेल खर तर जे असेलही नसेलही असे असे है, चा असा सगळा प्रकार आहे काय होत ऍट द रेट सीएमओ हे ट्विटर हँडल स्वतः देवेंद्रजी बघत असतील तर असा अजिबात नाहीये जसं मी म्हणालो पण हे काम ज्या एजन्सीकडे त्या एजन्सीला त्या एजन्सीच्या चालकाला तरी हे माहिती असायला हवं की एकाच वेळी शंभर आघाड्यांवर लढणाऱ्या देवेंद्रजींना अडचणीत आणणारी अशी एखादी बातमी एखादी पोस्ट असं एखादं ट्विट आपण का टाकतोय सीएमओचं सोशल मीडिया हँडल जे काही लोक म्हणजे जे, जे काही अख्खा सोशल मीडिया हँडल करणाऱ्या लोकांना आपल्या बॉसच्या प्रतिमेची अजिबातच काळजी नाहीये का की एखादं ट्विट कुठं आणि कसं प्रमोट करायचं हे सुद्धा त्यांना कळू नये प्रचंड मोठं बजेट खर्च करून मुख्यमंत्र्यांचा सगळा सोशल मीडियाचा बाजार भरवला जातो तोच बाजार अशा फालतू ट्विट्समुळे उघडा पडतोय यांची बौद्धिक पातळी उघडी पडते बॉट्सचा वापर करणं दुसऱ्याच्या रीचवर स्ट्राईक आणून त्याचं हँडल बंद करण्यापर्यंत हे लोक जातात पण आपल्या हँडलवर काय टाकलं तर आपल्या साहेबाची बदनामी होणार आहे हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही तीन तीन तास हे ट्विट जे आहे ते सकाळपासून पडून होतं कुणीतरी उंगली केली असेल तेव्हा ते हटवलं गेलं जो माणूस स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करण्याचा आटोकाट प्रयत्न करत राज्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय त्या माणसाच्या प्रयत्नांना दाद देण्याचा हा माझा प्रयत्न होता बाकी काही नाही पगारी किंवा भाडोत्री सोशल मीडिया ऑपरेटर्समुळे देवेंद्रजींची प्रतिमा मलिन होऊ नये एवढाच माझा हेतू होता ज्याचं त्यांनी जेवढं समजायचं तेवढं समजून घ्यावं अशी चूक पुन्हा होऊ नये हे अनावधान नजरचुकी दिलगिरी हे या ट्विटर हँडलवर ॲट द रेट सी एम ओ महाराष्ट्रवर अजिबात खपवून घेतलं जाऊ शकत नाही हे आधी लक्षात घ्यावं तुर्तच मी इथेच थांबतो पुन्हा भेटूच तोर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल आकार डी जी नाईन धन्यवाद नमस्कार